G R Shikshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी निर्गमित झालेला आहे. काय आहे हा शासन निर्णय आणि या शासन निर्णयाचा फायदा राज्यातील कोणत्या विभागातील सरकारी कर्मचाऱ्यांना होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी हिताच्या, पेन्शनर्सच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षातील कर्मचाऱ्यांच्या पगारासंदर्भातलं निधीचं वितरण करण्यात आलेलं आहे. जिल्हा परिषद अंतर्गत ग्रामीण पाणीपुरवठा योजनावरील रूपांतरित नियमित अस्थायी आस्थापनेवर कार्यरत पात्र कर्मचाऱ्यांच्या वेतनाकरता शासनाकडून जिल्हा परिषदेला अनुदान देण्याचा धोरणात्मक निर्णय मंत्रिमंडळानं दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार बावीसच्या बैठकीमध्ये घेतलेला असून त्या अनुषंगानं दिनांक तीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सध्या कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या मासिक वेतनासाठी संबंधित जिल्हा परिषदांना संदर्भाधीन शासन निर्णयानुसार पंधरा पॉईंट बत्तीस कोटी रुपये इतका निधी वितरित करण्यात आलेला आहे. आणि सदर शासन निर्णयामध्ये नमूद जिल्हा परिषदांनी आतापर्यंत केलेला खर्च विचारात घेऊन कार्यरत कर्मचाऱ्यांच्या नियमित वेतनाकरिता जिल्हा परिषदांना निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि सदर शासन निर्णयानुसार जिल्हा परिषदेमधील ग्रामीण पाणीपुरवठा विभागाच्या रूपांतरित नियमित अस्थायी आस्थापनेवरील कार्यरत कर्मचाऱ्यांच्या सन दोन हजार चोवीस तेवीस चोवीस या आर्थिक वर्षातील नियमित वेतनासाठी जिल्हा परिषदांना लेखा शीर्षांतर्गत छत्तीस सहाय्यक अनुदान वेतन या उद्दिष्टाखाली इतकं अनुदान वितरित करण्यात आलेलं आहे. जिल्हा परिषद निहाय कर्मचाऱ्यांची संख्या व वितरित रक्कम आपण स्क्रीनवर पाहू शकताय. स्क्रीन पॉज करून आपण ही माहिती पाहू शकताय. जिल्हा परिषद आणि कर्मचाऱ्यांची संख्या आणि त्याचबरोबर वितरित करण्यात आलेलं अनुदान, मंजूर करण्यात आलेलं अनुदान समोर आपल्याला पाहता येईल. सदर अनुदानातून ज्या कर्मचाऱ्यांचं वेतन व भत्ते अदा करावयाचे आहेत अशा कर्मचाऱ्यांची नावं सदर निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेली आहेत. सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षातील वेतन भत्त्यासाठी सदरची सदरचा निधी जो आहे तो वितरित करण्यात येत असून त्यापूर्वीचं वेतन प्रलंबित असल्यास सदर अनुदानातून ते अदा करण्यात येऊ नये असं सुद्धा या निर्णयाच्या निमित्तानं नमूद करण्यात आलेलं आहे. तर ही होती अतिशय महत्त्वपूर्ण बातमी, महत्त्वपूर्ण शासन निर्णय. अशाच महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.